नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन ब्लॉग आणि त्यामध्ये आपण आज जाणार आहोत इचलकरंजीमधील शुभम डायनिंग शाकाहारी आणि महाराष्ट्रीयन थाळी, जिथं शाकाहारी आणि महाराष्ट्रीयन थाळी जी असते ती एक नंबर असते. त्यांचं नाव खूप फेमस आहे, तिथं खूप मोठे मोठे सेलिब्रिटी येतात. सुंदर बागेच्या समोर असणारी हे हॅाटेल शुभम डायनिंग यांची खासियत अशी आहे की अगदी घरगुती पद्धतीचं शाकाहारी जेवण हे एक नंबर क्वालिटीचं मिळतं. आतमध्ये गेल्यानंतर असं त्यांनी हात धुण्यासाठी हा सेशन त्यांचा एकदम एक नंबर वाटतो तांब्याच्या भांड्यामध्ये. हा यांचा ॲम्बियन्स आहे, तिथं असं बसण्याची व्यवस्था असते. त्यानंतर तिथं आपल्याला पुरणपोळी, कटाची आमटी, उकडीचे मोदक, बेसन पिठाच्या वड्या, सुरळीच्या वड्या, अळूच्या वड्या हे सगळं आयटम मिळतं. आम्ही जेवणासाठी गेलो होतो. तिथं AC room पण अवेलेबल आहे. हे त्यांचं मेनू कार्ड आहे. तर साधी थाळी असते, स्पेशल थाळी असते. त्यानंतर तिथं रेग्युलर आपल्याला काय हवं असेल थोड्या प्रमाणात तर तेही मिळतं. हे असा तिथला ॲम्बियन्स आहे. तिथं एक भित्तिचित्रावर त्यांनी एक रेखाटलेली काही सुंदर असे फोटोग्राफ्स आहेत तिथं. अतिशय सुंदर आणि अगदी घरगुती पद्धतीचं जेवण आपल्याला तिथं मिळतं. हे समोर असं भिंतीवर लावलेले जे सेलिब्रिटी आहेत, पॅडी कांबळे असतील, गिरीश ओक असतील, आनंद परांजपे असतील, निर्मिती सावंत असतील, या सगळ्या मराठी कलाकारांनी तिथं भेट दिलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर असा त्यांचा एक स्टॉल असतो, तिथं त्यांनी सर्व करतात. हे असे त्यांचे फूड्स कोर्ट आहे तिथं. त्यामध्ये आपल्याला सगळे आमटी असेल, हे मोकळं पिठलं आहे, भरलं वांगं, हे तिथली खासियत. एक नंबर क्वालिटीचं भरलं वांगं असतं. मसाले वांगं, भरलं वांगं दोन्ही पद्धतीचं. ही त्यांची कोशिंबीर, हे सॅलेड, सॅलेडमध्ये पण एक नंबर प्रकार असतात आणि शेवटला आवर्जून त्यांनी पान देतात, ही त्यांची खासियत. जेवल्यानंतर आपल्याला घरगुती पद्धतीचं जेवण आणि त्यानंतर काहीही त्रास होणार नाही.
अशा पद्धतीनं त्याने नियोजन लावतात. सुरुवातीला आपल्याला गेल्या गेल्या पापड देतात, रोस्टेड पापड असतं खाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला कढी देतात. कढी तर त्यांची इतकी एक नंबर असते, एक नंबर म्हणजे एक नंबर. मग आपली जी थाळी आपण ऑर्डर केली होती, स्पेशल थाळी, ती त्यामध्ये आपल्याला ह्या अशा भाज्या असतात, मोकळं पिठलं असेल, आमटी असेल आणि स्पेशल थाळीला मे महिन्यामध्ये आमरस आवर्जून देतात. आमरस थाळी, आमरस त्यांचा एक नंबर क्वालिटीचा असतो. अगदी हापूस आंब्याचा आमरस त्यांनी तयार करतात. आणि शाकाहारी जेवणामधलं जे पिठलं असतं आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे एक नंबर क्वालिटीचं त्यांनी कढी देतात. हरभरा असतो काही वेळेला, त्यानंतर तिथं उकडीचे मोदक पण मिळतात, भाकरी मिळते, चपाती मिळते. अशा पद्धतीनं त्यांनी जेवण आपल्याला देतात. जेवताना आपल्याला प्रॉपर घरगुती असल्यासारखं वाटतं, कारण क्वालिटी त्यांची एक नंबर. त्यामध्ये कसलाही दुजाभाव नसतो. हे अळसुंद असतं, त्यानंतर वांग, वांग्यामधील ग्रेव्ही ही तर अप्रतिम असते, अप्रतिम म्हणजे अप्रतिम. लोणचं मिळतं आपल्याला, सॅलेड मिळतं भरपूर प्रमाणात, खरडा असतो, दही असतं. आणि सगळं जेवण यथेच्छ केल्यानंतर हा मसाले भात, याचा तर नादच नाही करायचा. हा मसाले भाताचा नादच नाही करायचा, कारण त्या मसाले भातावर त्यांनी प्रत्येक वेळेला तुपाची अशी धार लावतात. हे बघा, अशी तुपाची धार असल्यामुळे त्या मसाले भाताला एक अशी चव येते ना, त्यामुळं तुम्ही एक यथेच्छ पद्धतीनं जेवण करू शकताय आणि पोट अगदी भरगच्च छान वाटतं. जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर त्यांनी पान देतातच, त्यामुळं नक्की तुम्ही भेट द्या त्या हॉटेलला.
तर सगळ्या व्ह्युअर्सना, मी शुभम डायनिंग इचलकरंजीमधून बोलतो. आमचे महाराष्ट्रीयन आणि पंजाबी जेवणाच्या शाखा आहेत इचलकरंजीमध्ये. कधी आपण आलात तर नक्की भेट द्या. आमचं सर्व कुटुंब याच बिझनेसमध्ये आहे. बिझनेस म्हणून नाही तर सेवे म्हणून म्हणू शकतो आपण. प्लीज नक्की एकदा भेट द्या. कसं वाटतं तुम्हाला सांगा. चलो, thank you.